नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक शिंदे गटात दाखल. आघाडी आणि अपक्षाचे पन्नास माजी नगरसेवक शिंदे गटात दाखल. स्पामधील अनैतिक धंद्यावर पोलिसांचा छापा, तीन महिला ताब्यात आणि नाताळ सणानिमित्त ठाण्यात अनोखं प्रदर्शन.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक हारून खान आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका ज्योती हारून खान यांनी ठाणे शहरातील किसननगर दोन येथील शिवसेना शाखेत शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनीही शिंदे गटात प्रवेश केला. यावेळेला शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक आणि प्रवक्ते नरेश म्हस्के आणि शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेला शिंदे म्हणाले की हारून खान यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला असून त्यांच्या आधीही पाच मुस्लिम नगरसेवक शिवसेनेवर त्यांनी विश्वास ठेवून पक्षात प्रवेश केलाय. शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष असे मिळून ही संख्या पन्नास पन्नास नगरसेवकांच्या वर गेली आहे. मुंबई महापालिकेत आपला दवाखाना असो किंवा सध्या सुरू असलेल्या संपूर्ण स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून हे शहर स्वच्छ आणि सुंदर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. हजार टँकर्सच्या माध्यमातून एक दिवसाआड मुंबईतील रस्ते स्वच्छ करून धुतले जात आहेत. मी स्वतः या अभियानात सहभागी होऊन पालिका अधिकाऱ्यांकडून हे काम करून घेतोय. पावसाळ्यात स्वतः नालेसफाईची पाहणी केल्यानं यंदा रस्त्यावर पाणी साचल्याच्या फारशा तक्रारी आल्या नाहीत.
दरम्यान तुमच्या परिसरातील रुग्णालय असो किंवा रखडलेले एस आर एचे प्रकल्प असो, ते शासनाच्या वतीनं सर्व यंत्रणा एकत्र आणून मार्गी लावण्याचा प्रयत्न केला जाणार असून मुंबई बाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईत आणण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचं यावेळी बोलताना त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर त्यांनी ठाणे महापालिकेच्या वतीनं किसननगर दोन परिसरात तयार करण्यात आलेल्या श्री समर्थ वाहनतळाचं लोकार्पण केलं. या एलिव्हेटेड पार्किंग वाहनतळामुळे शहरातील दाटीवाटीनं वसलेल्या परिसरात येणाऱ्या वाहनांना पार्किंगची सुविधा उपलब्ध होणार आहे. ठाण्यातील नौपाडा पोलिसांनी स्पामध्ये सुरू असलेल्या अनैतिक धंद्यावर छापा टाकून तीन महिलांना ताब्यात घेतलंय. शहरातील अनधिकृत बांधकामं, हुक्का पार्लर, अनैतिक धंदे यांच्या विरोधात तक्रारी करून आवाज उठवणाऱ्या भाजपा आमदाराच्या कार्यालयाच्या बाजूलाच हा व्यवसाय सुरू होता. क्षमा फॅमिली ब्युटी आणि स्पा या दुकानात देहव्यापार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून स्पाच्या कॅशियरसह दोन बायकांना ताब्यात घेतलंय. नौपाड्यातील तीन पेट्रोल पंपाजवळ भाजपा आमदार संजय केळकर यांच्या कार्यालयाच्या बाजूलाच हे शमा स्पा आणि सलून आहे. या सलूनमध्ये स्पाच्या नावाखाली देहव्यापार सुरू असल्याची माहिती नौपाडा पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस पथकानं बोगस ग्राहक पाठवून शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास छापेमारी केली. या छापेमारी दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तिघांवर पिटाअंतर्गत गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती पोलीस महिला निरीक्षक विद्या पाटील यांनी दिली.
अशी गोपनीय गुप्त माहितीदारांकडून माहिती मिळाली होती की शमा ब्युटी पार्लर अँड सलूनमध्ये अ, अवैध वेश्या व्यवसाय चालतो अशी माहिती मिळाली होती. तर त्या संदर्भात आम्ही आज रेड केली आणि आम्हाला एक बळीत महिला आणि अ, दोन बाकी स्टाफ याशिवाय आम्ही जो बोगस कस्टमर हा पुढे पाठवला होता, तर या सगळ्यांना आम्ही पकडलं, ताब्यात घेतलं बळीत महिलेला अ, आणि कारवाई केली. आमची पिटाची कारवाई आहे ही.
ठाण्यामध्ये असे अजून एक अ, प्रकार आहेत, त्यासाठी काय तुमचं आव्हान असणार आहे किंवा कसं पुढचं कारवाई असणार आहे?
आम्ही लक्ष ठेवून आहोत. असे आम्हाला माहिती मिळाली, आम्ही लगेच रेड करणार. आणि अजून
किती जणांना अटक केली आहे ठाण्यात? ताब्यात घेतले? किती जण ताब्यात घेतले?
अ, एक मॅनेजर जी आहे कॅशियर ती ताब्यात घेतली आणि बाकी बळीत महिला आहेत, दोघी बळीत महिला आहेत, त्यांना ताब्यात घेतलं.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
T J S B सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
नाताळ सणानिमित्त ठाणे शहरात एक अनोखं प्रदर्शन भरवण्यात आलंय. ठाण्यातील मुख्य बाजारपेठेत असणाऱ्या ठाणे जिल्हा परिषदेच्या प्रांगणात मतिमंद, अंध, कर्णबधीर विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री भरवण्यात आली आहे. विशेष म्हणजे या प्रदर्शनामध्ये ठाणे जिल्ह्यातील विविध गतिमंद शाळातील विद्यार्थ्यांनी प्रदर्शनात उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला असून या प्रदर्शनास कापडी रुमाल, कापडी पिशव्या, तोरणं, पणत्या, मेणबत्ती, कपडे, नाताळनिमित्त लागणारं साहित्य तसंच घरातील सजावटीचं साहित्य अशा विविध वस्तू विक्रीकरता ठेवण्यात आल्या आहेत. येत्या अठ्ठावीस डिसेंबर रोजी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांचा वाढदिवस असतो. या दिवशी विविध उपक्रम आणि कार्यक्रम शिवसेना युवासेना पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राबवण्यात येतात. तसंच या दिवशी शिवसेना युवासेना महिला आघाडी आणि नागरिक शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं गर्दी करतात. पूर्वेश सरनाईक यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचं आवाहन करण्यात आलंय. वाढदिवसानिमित्त कोणत्याही प्रकारचे बॅनर्स, पोस्टर कुणीही लावू नयेत. तसंच शुभेच्छा देण्यासाठी कोणत्याही प्रकारची शाल, पुष्पगुच्छ आणू नये. त्याऐवजी विद्यार्थ्यांना, गोरगरीब नागरिकांना, गरजूंना उपयोगी पडेल असं साहित्य किंवा वस्तू भेटवस्तू म्हणून मला देण्यात याव्यात, जेणेकरून आपण हे साहित्य गरजूंपर्यंत पोहोचवू शकतो आणि अशा प्रकारे खऱ्या अर्थानं पैशाचा योग्य तो विनियोग होईल, असं मत पूर्वेश यांनी व्यक्त केलंय. वाढदिवशी सरनाईक शुभेच्छा स्वीकारण्यासाठी त्यांच्या विहंग गार्डन्स, वर्तकनगर येथील जनसंपर्क कार्यालयात सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत उपस्थित राहणार असल्याची माहिती त्यांच्या जनसंपर्क कार्यालयातून देण्यात आली आहे. उच्च प्रतीच्या अत्तर निर्मितीसाठी आवश्यक असलेली वेलमाशाची उलटी तस्करीसाठी आलेल्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धनमधील मुजमिल मजर सुभेदार आणि म्हसळा येथील शहजाद शब्बीर कादरी या दोघांना ठाण्याच्या श्रीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत तीन कोटीच्या किमतीचं अंबरग्रीस अर्थात वेलमाशाची उलटी जप्त केली, अशी माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली. दोन्ही आरोपींना सव्वीस डिसेंबरपर्यंत न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. वागळे इस्टेट रोड क्रमांक सोळा इथे काही जण वेलमाशाच्या उलटीची तस्करीसाठी आणणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराज बेंद्रे यांना मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरणकुमार काबडी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराज बेंद्रे इत्यादींच्या पथकानं वन विभागाचे वनपाल अशोक काटेसकर यांच्या पथकानं यातील दोघा संशयितांना सापळा लावून ताब्यात घेतले आणि त्यांची चौकशी सुरू आहे. ठाण्यातील घोडबंदर कासारवडोली परिसरात एका चाळीतील खोलीत एक महिला आणि तिच्या दोन मुलांच्या डोक्यात क्रिकेटची बॅट मारून हत्या केल्याची घटना गुरुवारी घडली होती. या प्रकरणी ठाणे गुन्हे शाखा पथकानं छत्तीस तासाच्या आत आरोपीला हरियाणा इथून बेड्या ठोकल्या आहेत. अमित बागडी असं आरोपीचं नाव असून लग्नाच्या चार वर्षानंतर पत्नी आपल्या दोन्ही मुलांना घेऊन आरोपीला सोडून त्याच्या भावासोबत ठाण्याला येऊन राहत असल्याचा राग डोक्यात ठेवून त्यानं प्लॅन करत आधी दोघांबरोबर राहण्यासाठी हरियाणावरून ठाण्यात आला. त्यानंतर संधी साधत पत्नीसोबत वाद काढून क्रिकेटच्या लाकडी बॅटनं डोक्यात घाव घालून पतीनं हत्या केली. इतकंच नाही तर सहा वर्षाची मुलगी आणि आठ वर्षाच्या मुलाच्याही डोक्यात बॅट मारून दोघांची हत्या करून आपल्या मूळ गावी हरियाणाला फरार झाला होता. मात्र सीसीटीव्ही आणि बातमीदाराच्या मदतीनं पोलिसांच्या हाती लागला असून तो सध्या या आरोपीला ताब्यात घेत अधिक तपास करत आहेत.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरही ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक शिंदे गटात दाखल. आघाडी आणि अपक्षाचे पन्नास माजी नगरसेवक शिंदे गटात दाखल. स्पामधील अनैतिक धंद्यावर पोलिसांचा छापा, तीन महिला ताब्यात आणि नाताळ सणानिमित्त ठाण्यात अनोखं प्रदर्शन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर मग पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.